आज आपण नोटा या पर्यायाबद्दल बोलणार आहोत. बेसिकली नोटा हा पर्याय उमेदवारांसाठी त्रासदायक ठरताना पाहायला मिळतोय. नोटा म्हणजेच नन ऑफ the above, म्हणजेच कोणीही नाही किंवा कोणताही उमेदवार मत द्यायला पात्र नाही असा त्याचा अर्थ आहे. नोटाचा पर्याय अस्तित्वात आला तो 2013 साली. तेव्हा नोटाचा अवलंब करण्याचं प्रमाण जेमतेम काही शेच्या घरात असायचं. अर्थात या पर्यायाची फारशी माहिती लोकांना नव्हती, त्यामुळे हा पर्याय फारसा वापरल्याचं दिसून आलं नाही. आता मात्र हे प्रमाण एकेका मतदारसंघात 8 ते 10 हजार, 12 हजारांच्या घरात गेल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे आपल्याला एक एक मत कसं मिळवता येईल यासाठी उमेदवार घाम गाळताना पाहायला मिळतो, तर दुसरीकडे मात्र शेवटच्या मिनिटापर्यंत संभ्रमावस्थेत असलेला मतदार नोटाचा पर्याय अवलंबतो. काही भागात निवडणूक जिंकल्यावर तो आमदार खासदार थेट मतदारसंघात दिसतो तो पुढच्या वेळेस, अशीही ओरड ऐकायला मिळते. मात्र सध्या शहरातली पिढी, शिकलेली पिढी नोटाचा पर्याय मोठ्या प्रमाणावरती करताना पाहायला मिळते. हे चित्र राजकीय पक्षांसाठी धोकादायक आहे. लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. मुंबईपुरतं बोलायचं झालं तर एकट्या मुंबईत 75 हजारांपेक्षा जास्त मतदारांनी नोटाचा वापर केल्याचं पाहायला मिळालं. ही आकडेवारी एकंदरीत झालेल्या मतदानाच्या जवळपास 1% पोहोचल्याचं दिसतंय. बरं, लोकसभेचा मतदारसंघ मोठा असतो, विधानसभेचा मतदारसंघ छोटा किंवा अगदी नगरसेवकाचा मतदारसंघ सुद्धा छोटा असतो. मग अशा निवडणुकांना जर इतक्या मोठ्या प्रमाणात नोटाचं बटन मतदारांनी दाबलं तर विचार करा, काम केलेल्या उमेदवारालाही पराभवाचं तोंड पाहायला मिळू शकतं. आज याच महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलतोय. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या आपल्या हक्काच्या चावडीत तुमचं स्वागत. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही हा व्हिडिओ चांगल्या रिसर्चसह तयार करत असतो. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. मुंबईत एकूण 75,263 मतदारांनी नोटा हे बटन दाबलंय. ही आकडेवारी खूप मोठी आहे. नोटा पर्याय पुढे याची कारणं काय आहेत ते पण पाहूयात. 2013 साली नोटाचा पर्याय मतदारांना देण्यात आला होता. मतदानाची टक्केवारी वाढावी हा यामागचा एकमेव उद्देश होता आणि त्यासोबतच बोगस मतदानाला आळा घातला जावा याचीही काळजी या निमित्ताने घेतली गेली होती. यंदा मात्र 75,000 मतदारांनी एकट्या मुंबईतच नोटाचा पर्याय निवडला. म्हणजेच मतदान केलेल्या मतदारांच्या जवळपास 1% मतदारांनी एकही उमेदवार पात्र नाही असं नोटा असणारं बटन दाबलंय. मुंबईत 6 जागांवरती लोकसभेची निवडणूक लढवली गेली. दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर मध्य मुंबई आणि ईशान्य मुंबई. आता या 6 जागांवर किती ठिकाणी किती मतदारांनी नोटा या पर्यायाचा अवलंब केला हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहा, मुंबईत कुठे किती ठिकाणी मतदारांनी नोटा या पर्यायाचा वापर केला पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दक्षिण मध्य मुंबईत नोटाचा अवलंब 2024 साली 13,423 लोकांनी केला. हीच आकडेवारी 2019ला 13,834 इतकी होती. दक्षिण मुंबईत 13,411, 2019 साली 15,115. उत्तर मुंबईत 9,749, 2019 साली 11,966.
उत्तर पश्चिम मुंबई 15,161, 2019 साली 18,225. उत्तर मुंबईमध्ये 9,749, 2019 साली 10,669. ईशान्य मुंबई 10,173, 2019 साली 12,466 मतदारांनी नोटाचा अवलंब केला होता.
याशिवाय राज्यात सर्वात जास्त नोटाचं बटन दाबलं ते पालघरच्या मतदारांनी. इथे 23,385 मतदारांनी नोटाचा वापर केला. राज्यात सर्वात कमी नोटा या पर्यायाचा वापर बीडमध्ये केला गेला. बीडमध्ये 2087 मतदारांनी नोटा या पर्यायाचा वापर केलाय.
2019 पेक्षा 2024ची नोटाची आकडेवारी कमी दिसत असेल तर आपल्याकडे ह्याचंही उत्तर आहे. 2024च्या निवडणुकीत मुंबईनं 52.38%पेक्षाही कमी मतदान केलं. 2019 साली मुंबईच्या मतदानाची टक्केवारी 55% इतकी होती. आता या नोटा पर्यायाचा फटका उत्तर पश्चिम मुंबईच्या दोन्ही उमेदवारांना बसल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळालं. इथे शिंदे सेनेतर्फे रवींद्र वायकर मैदानात होते, तर उद्धव सेनेचे अमोल कीर्तीकर उमेदवार म्हणून मैदानात होते. लोकसभा 2024च्या निवडणुकीत ही जागा महाराष्ट्रात सर्वात काट्याची टक्कर असलेली पाहायला मिळाली, जिथे रवींद्र वायकर जेमतेम 48 मतांनी विजयी झाले. या प्रभागात 15,161 मतदारांनी नोटाचा अवलंब केला आहे. म्हणजे विचार करा, ही मतं विभागली गेली असती तर याचा कदाचित कीर्तिकरांना फायदा होऊ शकला असता किंवा वायकरांचं जेमतेम 48 मताधिक्य सुद्धा काही हजारात गेलं असतं. एकंदरीत नोटाचा वाढता टक्का उमेदवारांसाठी चिंता वाढणारा ठरत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नोटा या पर्यायाचा वाढता वापर म्हणजे मतदारांमध्ये राजकीय नेत्यांबाबत वाढत चाललेली अनास्था असाही निष्कर्ष काढता येईल. यासाठी कोण जबाबदार आहे? उमेदवार एकटा निवडून आला की त्याला मतदार किंवा त्याच्या मतदारसंघातल्या जनतेशी काही देणं घेणं नसतं, तो थेट पुढच्या निवडणुकीतच जनतेला दिसतो असं नोटाच्या वाढत्या संख्येतून दिसून येतंय. तसंच त्याच्या कामगिरीत सुद्धा जनतेमध्ये नाराजी दिसून येते. नोटाचा वाढता वापर यावर सर्वच राजकीय नेत्यांनी चिंतन करण्याची वेळ आता आली आहे. याबाबत तुमचं मत काय? नोटा या पर्यायाचा वाढता वापर काय दर्शवतो? खरंच जनतेनं नोटा या पर्यायाचा नेटाने वापर करायला हवा का? चला पटपट व्हा व्यक्त तुमच्या हक्काच्या Gheun Taak या चावडीवरती. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.